नमस्कार, आज आपण करणार आहोत कुर्मा भाजी. सर्वांचीच आवडती, खायला तेवढीच चविष्ट लागते आणि बनवायला तर मी आज जी पद्धत दाखवणार आहे ती खूपच सोपी आहे. कुठलेही झंझट नाही, वाटण घाटण करायचं नाहीये. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कुर्मा भाजी कशी करायची ती आज दाखवणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठे मोठे 3 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. अगदी पातळ काप करून घ्यायचे त्याचे. कडकडीत तेलामध्ये हा कांदा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत आता आपण हा कांदा तळून घेऊया. तर कांदा तळायसाठी आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागतात आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपला हा कांदा छान ब्राऊन झालेला आहे, चांगला कुरकुरीत असा तळला गेलेला आहे. आता हा कांदा आपण तेलातनं बाजूला काढून घेऊया. तर कांदा तर आपला छान तळून झाला आहे. थोडेसे इथे मी काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा तळून घेऊया. 7 ते 8 काजूच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या सुद्धा ब्राऊन झाल्या आहेत, काढून घेते. कांद्यासोबतच काजू आपण बाजूला काढून घेऊया. आता इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत कुर्मा भाजीसाठी. तर त्यामध्ये बटाटा आहे, चौकोनी तुकडे करून घेतले त्याचे, फरसबी घेतलेली आहे, फ्लॉवर आहे, मटार आहे आणि पनीर घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या कमी जास्त करू शकता, यामध्ये गाजर सुद्धा वापरू शकता. तर आता सगळ्या भाज्या आहेत त्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सुरुवातीला फ्लॉवर टाकलेला आहे. तर हा फ्लॉवर आहे मी थोडासा गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये अगदी 2 मिनिटं उकळत्या पाण्यातनं काढून घेतला, म्हणजे अगदी तो स्वच्छ होतो. तर आता आपण फ्लॉवर छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर अगदी 2 ते 3 मिनिटं आपण सगळ्याच भाज्या अशा प्रकारे फ्राय करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. म्हणजे आपली भाजी ही झटपट होते आणि भाज्या छान शिजतात. असं जर तुम्ही तळून घेतलं किंवा तुम्ही वाफवून सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी आता तळून घेतलेले आहे, फ्लॉवर तळून झालाय. तर आता त्याच तेलामध्ये बटाटा घालतीये. तर आता बटाटा सुद्धा आपण 3 ते 4 मिनिटं मोठ्या गॅसवर या तेलामध्ये छान तळून घेणार आहोत.
तर बटाटा आपला जवळपास तळत आलाय असं आपल्या लक्षात आलं की मग लगेच यामध्ये जे फरसबी आहे कापून घेतलेली ती यामध्ये घालायची. फरसबी तळायला जास्त वेळ लागत नाही आणि बटाटा तर आपला आसपास तळला गेलेलाच आहे. मग आता हे दोन्ही पण भाज्या एकसाथ आपल्या छान फ्राय झालेल्या आहेत, त्या आता काढून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. तर पनीरचे मी इथे असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि तुकडे झाल्यावर लगेच त्याला मीठ लावून ठेवलं होतं. याने काय होतं तर आपलं पनीर आहे ना हे अजून टेस्टी लागतं आणि कढईमध्ये अजिबात कुठे चिटकत नाही. तर आता इथे कांदा आणि हे काजू तळून घेतले होते, ते छान थंड झालेले आहेत. आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये मी थोडंसं लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालत आहे आणि यात सगळं आपल्याला पेस्ट करून घ्यायची. यामध्ये जे अजिबात आपण पाणी घालणार नाही आहोत, अशीच पेस्ट आपल्याला करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता इथे आपण दुसरा मसाला बनवतोय. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर 2 चमचे मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, त्यामध्ये हळद घातलेली आहे अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 ते 1.5 चमचा घ्यायचा, धने जिरेची पावडर घेतलेली आहे अर्धा अर्धा चमचा आणि इथे गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे किचन किंग मसाला तुम्हाला घालायचा असेल तर तो मसाला तुम्ही घालू शकता किंवा कुठला सब्जी मसाला घालू शकता. आता ह्या दह्यामध्ये हे मसाले चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, याची पेस्ट छान बनवून घ्यायची आहे. तर चवीनुसार यामध्ये मीठ घालूया आणि सगळं छान एकजीव करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली आता कांदा, आलं लसूण ह्याची पेस्ट तयार झालेली आहे. त्याचबरोबर ह्या दह्यामध्ये जे मसाला घातलेला आहे ह्याचीसुद्धा पेस्ट तयार झालेली आहे. त्याचबरोबर मी इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपले रेडी झालेले आहेत. 2 ते 3 टोमॅटो मिक्सरमधून असे फिरून घेतलेले आहेत. आता लगेच आपण आता भाजी फोडणीला देऊया. तर इथे मी मातीचं भांडं वापरलेलं आहे, त्याने अजूनच भाजीला छान टेस्ट येते. तर त्यामध्ये मी सुरुवातीलाच तेल टाकलं भांड्यामध्ये आणि मग गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. यामध्ये जी कांद्याची पेस्ट आपण करून घेतली होती ती टाकलेली आहे. ती फक्त आपल्याला एखादं मिनिट परतून घ्यायची, कारण आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे जास्त परतलं नाही तरीसुद्धा चालेल. एखाद मिनटं फक्त कांद्याची पेस्ट परतून घेतली. मग त्यानंतर आता ह्यामध्ये दह्याचा जो मसाला आपण बनवला होता, दह्यामध्ये मसाला टाकून ते आता आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर ते मात्र आपण आता 1 ते 2 मिनटं छान तेल सुटेपर्यंत हा दह्याचा जो मसाला आहे तो परतून घेऊया. आणि तो परतून झाला की मग यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची. तर तुम्हाला दह्यामध्ये मसाला जर दही नसेल तर तुम्ही डायरेक्ट इथे मसाले डायरेक्ट टाकले तरीसुद्धा चालेल. आणि मग टोमॅटो तर आपण टाकतोच आहे, आणि मग नंतर समजा तुम्हाला वरनं दही टाकायचं असेल तरीसुद्धा चालेल, कसंही केलं तरीसुद्धा चालेल. परंतु दह्यामध्ये मसाले ॲड करून जर अशी भाजी केली तर त्याला खूप वेगळीच चव येते. जसं रेस्टॉरंटमध्ये आपल्याला भाजी मिळते थोडीफार त्या टाईपमध्येच ती भाजी लागते. त्यामुळे आता दह्याचा मसाले परतून झाल्यावर मी यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकली आहे. आता ती छान आपल्याला ड्राय करायची आहे.
तर त्यासाठी इथे थोडा वेळ मी झाकण ठेवते, अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी, म्हणजे आपली जी टोमॅटोची पेस्ट आहे ती छान फ्राय होईल. तर बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या सगळ्या मसाल्याला. सगळं खालनं लागलं असेल थोडंफार तर हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. छान ग्रेव्ही आपली दिसत आहे भाजीची. आता ह्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत, तर आधी मी यामध्ये मटार घालतीये. तर इथे तुम्ही फ्रोझन मटर घेत असाल तर सगळ्या भाज्यांसोबत घाला, किंवा आपला मटार असेल साधा तर तो असेल तर तो थोडा वेळ आधी परतून घ्यायचा आहे. तर आता पुन्हा मी 1 मिनिटासाठी झाकण ठेवते, म्हणजे मटार छान शिजेल, कारण की सगळ्या भाज्या आपल्या तर ऑलरेडी शिजलेल्याच आहेत ज्या आपण तेलामध्ये तळून घेतल्या आहेत. तर आता मटरसुद्धा इथे छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये बाकीच्या भाज्या घालूया आणि आता हे सगळं छान एकजीव करून घेऊया, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजी बघा तुम्ही, आत्ताच भाजी बघायला किती छान वाटते. अशीच सुद्धा खायला ही आपली भाजी तयार आहे. जर तुम्हाला अगदीच अशी ड्राय भाजी पाहिजे असेल, रस्सा भाजी नको असेल तर तुम्ही अशी सुद्धा भाजी थोडीशी वाफ आणून खाऊ शकता, किंवा रस्सा भाजी करायची असेल तर आपण यामध्ये करणारच आहोत गरम पाणी घालून. 1 चमचा मी इथे कसुरी मेथी घातली आहे, त्याच्याने छान टेस्ट येते भाजीला. सगळं छान मिक्स करून घेतलंय. पुन्हा 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आणि आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढंच पाणी घालायचं आहे आणि गरम पाणीच घालायचं आहे. तर मी पाणी गरम करायसाठी ठेवलेलंच आहे, कारण की भाज्या आपल्याला आता इथे शिजवायच्या नाही आहेत, त्यामुळे जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढंच पाणी यामध्ये घाला. मी इथे 5 ते 6 लोकांसाठी भाजी करत आहे, त्यामुळे मी एवढं रस्सा केलेला आहे भाजीचा. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेली आहे. सगळं छान पुन्हा एकजीव करून घेते आणि आता याला मस्तपैकी खळखळ उकळी आणायची आहे. आता आपल्याला भाजीला शिजवत बसायचं नाही आहे, फक्त एक 3 ते 4 मिनटं आपल्याला मस्त उकळी आणायची आहे भाजीला. हे बघा मस्त आपली भाजी दिसत आहे, कशी तर्री आलेली आहे वरती, रंग तर बघू शकता किती सुंदर आलेला आहे भाजीला. आहे का नाही सोपी करायला आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते.
आता यामध्ये अजून चवीत भर पाडायची असेल तर थोडासा गुळाचा खडा घाला, नसेल तुम्हाला घालायचा नाही घातला तरी चालेल, परंतु गुळाने थोड्याशा गूळ घातल्याने चवीत खूप फरक पडतो. तर गूळ घातल्यावर पुन्हा मी याच्यावर झाकण ठेवलं आणि 1 मिनिटासाठी भाजी उकळत ठेवली होती. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. चांगला त्याला दाटसरपणा आलेला आहे. कुठेही भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे, रस्सा एकीकडे असा झालेला नाही आहे. एक संथपणा मस्तपैकी आलेला आहे भाजीला. आता ह्यामध्ये मी थोडंसं यावर खोबरं घालते आणि कोथिंबीर वरनं घालते. तुम्हाला खोबरं नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, कोथिंबीर मात्र घाला. आणि अशी आपली ही झटपट कुर्मा भाजी तयार झालेली आहे. कधीतरी आपल्याला वाटतं काहीतरी वेगळी भाजी करावं तर तेव्हा तुम्ही अशी करू शकता, किंवा पाहुणे घरी आले तेव्हासुद्धा अशी भाजी करू शकता. खूप छान लागते, तर नक्की करून बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर ही भाजीची रेसिपी शेअर करा.
बघता क्षणी खाऊशी वाटणारी अशी ही आपली कुर्मा भाजी तयार आहे. करताय ना मग तुम्ही पण?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.